चेहरा लक्षात आहे का तुमच्या?
चेहरा म्हणजे चांगल्यापैकी लक्ष चौकीमध्ये.
चला, तुम्ही बाजूला व्हा बाकीचे.
चला जा.
चला, बाकी चला.
जळगाव शहरात आज बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी जळगाव रेल्वे स्टेशनवर एक थरारक घटना घडली, ज्यामुळे काही काळासाठी संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण पसरलं. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दोन ते तीन दिवसांपासून स्टेशन परिसरात उभी असलेली मारुती स्विफ्ट डिझायर कार, जी एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची असल्याचे सांगितले जात आहे, त्या कारमधून अचानक एक संशयास्पद आणि विचित्र आवाज येऊ लागला. हा आवाज ऐकून स्टेशनवर उपस्थित नागरिकांमध्ये घबराट पसरली. पाहता पाहता अफवा पसरली की त्या कारमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला आहे. या अफवेने शहरात एकच खळबळ उडवून दिली. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भावारी आपल्या पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेता बॉम्ब शोधक व निष्क्रियकरण पथक, बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड देखील पाचारण करण्यात आले. संपूर्ण रेल्वे स्टेशन परिसर बंद करून सुरक्षा नियमानुसार काळजीपूर्वक तपासणी सुरू करण्यात आली. संशयित कारच्या काचा फोडून आतला आवाज थांबवण्यात आला. ही कार महिला पोलीस कर्मचाऱ्याची असल्याची प्राथमिक माहिती आहे, मात्र यावर अधिकृत पुष्टी बाकी आहे. पोलीस निरीक्षक अनिल भावारी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देताना सांगितले की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आम्ही संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करीत आहोत. जळगाव शहरातून शाहीर तेलींची report, B K time news लाईव्हसाठी.
काय सांगणार, रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पोलीस स्टेशनच्या बाजूलाच एक कार आढळली, त्याच्यामधून आवाज येत असल्याचं कळतं, भयभीतीचं वातावरण होतं.
अ, बरोबर आहे. रेल्वे स्टेशनला जी कार आता आपण पाहत आहात, एम एच बारा एस एफ सोळा ऐंशी ही जी उभी आहे, ही कार एक अ, महिला कॉन्स्टेबल आहेत ज्योती सुरेश साळुंके, ज्या जळगाव तालुका पोलीस स्टेशनला नेमणुकीच आहेत. त्यांनी ही कार दोन ते तीन दिवसापूर्वी या ठिकाणी पार्क करून त्या मुंबईला गेलेल्या आहेत कामानिमित्त.
आवाज कसला येत होता?
आवाज कसला येत होता?
हा, तर तो जो आवाज येत होता त्या कारच्या मेकॅनिझममध्ये काही डिफॉल्ट झाल्याने त्याचा इंडिकेशनचा प्रॉब्लेम होऊन त्या इंडिकेशनचे ते अ, आवाज येत होता.
सर,
बॉम्ब शोधक पथकाच्या द्वारे सुद्धा या कारची तपासणी करण्यात आली.
बरोबर आहे. संशय आल्याने अ, बॉम्ब शोधक पथकालाही बोलवलं होतं, कारण सद्यस्थितीचं जे अ, परिस्थिती पाहता काही धोका होऊ नये नागरिकांच्या जीविताला वगैरे, त्या दृष्टीने बॉम्ब शोधक पथकामार्फतही त्याची पाहणी करण्यात आलेली आहे. खात्री आणती त्यामध्ये अन्य काही आक्षेपार्ह नाही असं आढळून आलेलं आहे.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला एकच आव्हान आहे, की पॅनिक होऊ नका. ही जी घटना आहे ही मेकॅनिझम फॉल्ट आहे आणि याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही परिस्थिती नाही. आपल्याकडं असे कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. अफवांवर विश्वास ठेवण्यापूर्वी आपण कमीत कमी सदर घटनेची माहिती पोलिसांना आणि संबंधित विभागाला द्यावी, नियंत्रण कक्ष वगैरे किंवा इतरांना, जेणेकरून त्याचं त्वरित आता ज्या प्रकारे पाठपुरावा करून त्याचं जे खरं खोटं करण्यात आलं ते खरं खोटं करण्यात येईल.
सर, कार चालकाविरुद्ध काही कारवाई?
नो पार्किंगमध्ये उभी केलेली आहे, त्या दृष्टीने जी आर पी वाले त्यांच्यावर कारवाई करतील.
Thank you.